नेमकी काय आहे आणि तुमचा काय आक्षेप आणि या विरोधात तुम्ही काही कायदेशीर कारवाई करणार?
नारायण कुचेची जी ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे ती ऑडिओ क्लिप ही एकदम सत्य आहे. त्याला आमचे कार्यकर्ते अजय म्हस्के यांनी फोन केला होता. फोन करून समोर त्याच्यासोबत चर्चा झाली. चर्चा होऊन त्यानं ते सविस्तर सांगितलं, कारण मग तुम्ही पैसे वाटताना आम्हाला अडवताय. आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की आम्ही पैसे वाटताना तुम्हाला अडवत नाहीये, पण दिवसा ढवळ्या तुम्ही पैसे वाटताय, तर त्याला आमदार म्हणून आम्ही त्याला आमच्या कार्यकर्त्यांनी त्याला आक्षेप दिला होता. पण त्याने स्पष्ट त्या भूमिकेत सांगितलं की मी आता पाच सहा पोलीसवाले बोलवतो, PI बोलवतो आणि पोलिसांसोबत येऊन पैसे वाटतो, अशी त्याने स्पष्ट भूमिका त्यांनी त्या ठिकाणी सांगितली होती.
तर काही व्हिडिओ पण आहेत, मशीनला करंट लागतो वगैरे वगैरे, त्या संदर्भात काही आपण तक्रार करणार आहात निवडणूक आयोगाला आणि याची पोलीस स्टेशनला तक्रार करणार का ऑडिओची?
हो, असे व्हिडिओ अनेक पैसे वाटताना त्याचा नारायण कुचेचा भाऊ देवदास कुचे याचा एक व्हिडिओ पैसे वाटताना आहे, कमळाला मतदान करा म्हणून 2,500 ते 3,000 मतदान रुपये मतदान प्रति देतोय तो तिथं. त्याच्यानंतर दुसरा एक व्हिडिओ आहे, त्याची बहीण स्वतःची उमेदवार आहे, ती त्या ठिकाणी प्रचार करत असताना ते EVM चे मशीन, ते डेमो मशीन घेऊन फिरत होते आणि त्याच्यात लोकांना दाखवत होते की बाबा तुम्ही कमळालाच मतदान करा, दुसरं बटन दाबलं तर करंट लागल, असे स्पष्ट ते सांगत होते. त्याचे व्हिडिओ आमच्याकडे आहेत. आणि यापुढे आम्ही जे व्हिडिओ क्लिप आहेत, ज्या ज्या आमच्याकडे बोगस मतदानाचे आधार कार्ड आहेत, बोगस मतदानाची यादी आहेत, अंबड जालन्यातून आलेले ते मतदार आहेत, हे सर्व आमच्याकडे पूर्ण ऑडिओ रेकॉर्ड आणि प्रूफ आहेत. आम्ही हे सर्व सविस्तर जाऊन पोलीस स्टेशनला कंप्लीट करणार आहे, निवडणूक आयोगाला कंप्लीट करणार आहे आणि लोकशाही पद्धतीने आमचे न्यायालयातही आमची लढाई चालू आहे.
नाव सांगा.
मी सतिष गायकवाड, वंचित बहुजन आघाडी, प्रभाग क्रमांक 24चा उमेदवार.